Hi guys, welcome back to Lokmat Sakhi. बरं, या प्रोडक्टला आपण भरपूर इन्फ्लुएन्सर्सना ट्राय करताना बघितलं आहे, पण सगळ्यांचेच रिव्ह्यूज वेगवेगळे होते, म्हणून मी आज ऑर्डिनरीचा
AHA 30% plus BHA 2%.
Peeling solution try करणार आहे आणि अगदी तुम्हाला खरा खरा रिव्ह्यू देणार आहे. बरं, इतकंच नाही तर या प्रोडक्टला नक्की यूज कसं करायचं हे सुद्धा आजच्या या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. ही 30 mlची बॉटल तुम्हाला 900 रुपयाला मिळते. I know, little expensive, पण हे जे peeling solution आहे ना ते खूप कॉन्सन्ट्रेटेड असल्यामुळे ते सेन्सिटिव्ह किंवा पीलिंग स्किनसाठी अजिबात नाही आहे. आणि हे जे सोल्युशन आहे ना ते तुमच्या स्किनचे कंजस्टेड पोर्स असतात त्यांना ओपन अप करतं, तुमची स्किन ब्राईटन अप करायला खूप मदत करतं आणि इतकंच नाही तर तुमच्या स्किनला एक्सफोलिएटसुद्धा करतं. याला बरोबर यूज कसं करतात? ओके, सो तुम्हाला एक अगदी थिन लेअर घ्यायची आहे आणि ती तुमच्या क्लिअर आणि ड्राय स्किनवर लावायची आहे. तुम्हाला तुमच्या डोळ्याचा एरिया अवॉइड करत ती स्प्रेड करायची आहे आणि मग 10 मिनटं ठेवल्यानंतर कोमट पाण्याने धुवायची आहे. बरं, आता तुमचा प्रश्न असेल की आठवड्यातून किती वेळा लावायची? आठवड्यातून तुम्हाला 2च वेळा हे सोल्युशन अप्लाय करायचं आहे तुमच्या चेहऱ्यावर आणि अप्लाय केल्यानंतर प्रॉपरली त्याच्यावर तुम्हाला सनस्क्रीन लावायची आहे. पण तुमचा रिव्ह्यू कसा होता या प्रोडक्टविषयी हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. याशिवाय तुम्हाला अजून कोणते प्रॉडक्ट रिव्ह्यूज बघायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा आणि पाहत रहा lokmat sakhi.